हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज सकाळी सकाळी माझी अशी काही गुड मॉर्निंग वगैरे झाली नाही, म्हणजे गुडवाली मॉर्निंगच म्हणजे झाली नाही, कारण मी रात्रभर पूर्ण असा विचार करत होते की काय करू, माझं मी बंद करू का. नंतर असा विचार केला की माझे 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 जे काही व्हिडिओज असतात माझी फॅमिलीसुद्धा बघत असते, माझे क्लोज फ्रेंड्स म्हणजे सगळेच बघत असतात. आता तुम्ही पण माझ्या एवढे म्हणजे मला एवढे जवळचे झालात की माझे सगळे पूर्ण असे जवळचे फॅमिली मेंबर आहात, सगळीजणं बघतायत माझे व्हिडिओ. तर असं निगेटिव्ह बोलणं मला असं थोडंसं एवढं हर्ट झाल्यासारखं वाटतं ना, कारण मी जॉब करत आता जॉब म्हणजे ऑफिसमध्ये आपण काम करत असतो, तर ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी डोक्यात वगैरे आल्या ना तर खरंच खूप बॅड इम्पॅक्ट त्याचा पडतो. आणि झालं की कुठल्या तरी मागच्या जुन्या व्हिडिओवरती मला अशी कमेंट आली की तुला की तुला अजून पैसे कमी पडत असतील तर तू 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 आणि तुझ्या बाळाला घेऊन ट्रॅफिकमध्ये बस, अजून तुला पैसे मिळतील म्हणून. यूट्यूबवरती यायला येण्यासाठी ग्लॅमर्स लागतं, तुझ्यामध्ये ते नाही आहे, कुठूनही तुझ्यामध्ये ते दिसत नाही आणि तुझ्यामध्ये ग्रो होणारच नाही वगैरे, असं मला कमेंट आली. आणि मला एवढं ते हर्ट झालं. ह्याच्या मागे पण मला खूप अशा कमेंट्स आल्या, वाईट आल्या, विचित्र आल्या, पण मी एवढी इफेक्ट झाली नाही. पण मला एवढं विचित्र वाटलं की तू आणि तुझ्या बाळाला घेऊन ट्रॅफिकमध्ये बस, म्हणजे मला एवढं म्हणजे तुम्हाला माझी मेहनत दिसत नाही का जी कोण. आणि चा ज्याने कमेंट केली त्याचं नाव चॅनलचं स्वामी समर्थ, म्हणजे मला अजूनही ते विचित्र वाटतं की की लोकं असे असतील जे फेक I D वगैरे बनवून हे करतात. ह्या अगोदरसुद्धा मला तशा कमेंट आल्या होत्या की तुझं तू ग्लॅमरस नाही आहेस, यूट्यूबवरती चालण्यासाठी ग्लॅमर्स लागतं, हे लागतं, ते लागतं. खरंच ह्या दुनियेमध्ये म्हणजे मेहनतीच्या ऐवजी तुम्ही फक्त ग्लॅमर्सला इम्पॉर्टंट देता. म्हणजे मला असं वाटतं, मी मी ना आता मला असं दोन तीन वर्षापासून ना खूप अशी मी भरली आहे, ते मला वोकल होऊसं वाटतंय. पण मला नंतर वाटतं की नको, माझ्या चॅनलवरती एवढी निगेटिव्हिटी मला नाही पसरवायची आहे, कारण खूप लोकं खूप चांगल्या पद्धतीने घेतात, खूप लोकं वेगळ्या पद्धतीने घेतात. तसंही माझ्या चॅनलला मोठी लोकं येऊनसुद्धा रिपोर्ट मारून जातात, त्याच्यामुळे तो एक वेगळा भाग आहे. पण मला असं वाटतं की एवढे क्रूर मनाचे, क्रूर विचारांचे तुम्ही कसे असाल आणि एखाद्याला कमेंट्स लिहिताना असं कसं लिहू शकता मला कळत नाही. मी असं शॉर्ट व्हिडिओ बनवत होती, ऑफिसवरनं आली आणि कंटाळली होती की मला म्हणजे स्वयंपाकाला काय करू, कारण दीपकची शिफ्ट बदलली होती. तर मग मी असंच म्हटली चला ठीक आहे, आपण मिक्स डाळ वगैरे करून पूर्ण भाज्या वगैरे मिक्स करून आपण खिचडी बनवूया. आणि त्या अगोदर मला प्रचंड भूक लागली होती म्हणून मी एक चपातीचं ते हे केलं होतं.
आणि त्यानंतर मी असं जस्ट स्क्रोल करते. मध्ये मध्ये सवय असते की चला आपलं किती चॅनल लोक बघतायत वगैरे, जोपर्यंत ग्रो होत नाही तोपर्यंत ते असतं ना सतत बघायचं वगैरे असं चालू असतं. आणि मध्ये अशा अशी ती कमेंट आली, तर मी तिथेच दोन मिनटं स्टॉप झाली. तिथेच मी दहा मिनटं घेतली की विचार करण्यात की काय मी बोलू आता हिला आणि काय करू असं. आणि खूप जुनी आहे, ह्याच्या अगोदरसुद्धा ना खूप जुनी कमेंट्स येतात, पुन्हा हाईड होते, अनहाईड होते, कोण काय करतं मला अजूनही कळलं नाही ते. आणि पुन्हा नंतर ती हाईड झाली. म्हणजे एक दहा मिनटं पण नसतील झालेली मी बघते आणि ती ती कमेंट्स आहे ती हाईड झाली. त्या अगोदरसुद्धा मी कमेंट्स दाखवली होती की अशा कमेंट्स येतात म्हणून. तर नंतर मग मी स्टॉप झाली आणि दोन मिनटं बसली बेडरूममध्ये वगैरे आणि मी विचार कर मी व्हिडिओच नाही कंटिन्यू केला, माझा शॉर्ट व्हिडिओच नाही मी कंटिन्यू केला. त्यानंतर म्हटली नाही आपण बोललो पाहिजे यावरती, जाणून बुजून कोणी करत असेल तर नक्कीच बोललं पाहिजे आणि जाणून बुजून कोणी करत नसेल या गोष्टीवरती तर खरंच आपल्या मनामध्ये ज्या गोष्टी खदखदत आहेत ना ह्या ओपन झाल्याच पाहिजे असं माझ्या डोक्यामध्ये आलं. आणि खरंच मला खूप रात्रभर मी डिस्टर्ब झाली. मग त्यावेळेला मी दाल खिचडी वगैरे केली, दीपक निघून गेला ऑफिसला. मी रात्रभर विचार केला आणि म्हटली चला आता आपण व्हिडिओ बनवूया. खरंच मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जर यूट्यूबवरती ग्लॅमरस हवं असेल, म्हणजे ग्लॅमरसच मुली सगळ्या पुढे जात असतील, तर खरंच मेहनतीला काही किंमत नाही आहे का? आज मी त्या मी ना लोकांचे व्हिडिओ बघते ना तर त्यांच्या खाली कमेंट्स काय येतात की तू किती हार्डवर्किंग आहेस, तू घर, तुझं घरातली कामं, मुलं, मूल, एक मूल, त्याच्यामध्ये घरचं सगळं काम करणं, किती हार्डवर्किंग आहेत. खरंच याला हार्डवर्किंग म्हणतात का? मी मी हे म्हणत नाही, मी दुजाभाव करत नाही की त्या काहीच करत नाही, ज्या लेडीज घरी बसतात वगैरे, अजिबात नाही बोलत. प्लीज तुम्ही असं कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह घेऊ नका, मी असं म्हणत नाही. पण ज्या ज्या आपण शब्द वापरतो की तुम्ही किती खरंच हार्डवर्किंग आहात, सकाळी उठणं, रोजचा डब्बा करणं, मिस्टरांचं देणं, मुलाला सांभाळणं, घरातलं काम करणं आणि त्याच यूट्यूबवरती दाखवत असतात, त्या खरंच हार्डवर्किंग असतात का? मला अजूनही कळलं नाही. त्यांच्या एवढ्या कमेंट्स असतात. हार्डवर्किंग कुणाला बोलावं? ही हार्डवर्किंगची व्याख्या कुणाला शोभते? जी स्त्री सकाळी उठून कुटुंबाचा टिफिन बनवून ती स्वतः घराच्या बाहेर पडते, अख्खं कुटुंब सांभाळून, जी असं असंही म्हणणार नाही मी एक दोन दोघांना सांभाळून, अख्खं कुटुंब सांभाळून, अख्ख्या कुटुंबाचं घरातलं खाणं पिणं बघून, घरात काय आहे नाही आहे सगळं करून जर ती घराच्या उंबरठा ओलांडून बाहेर जाऊन ती जबाबदाऱ्या सांभाळून पुन्हा संध्याकाळी येऊन करून त्या अख्ख्या कुटुंबाचं करून ती करत असेल तर ती खरी हार्डवर्किंग, ती खरी हिरकणी, ती खरी झाशीची राणी. तुम्ही असं बोलू नाही शकत की जी फक्त सकाळी उठते, टिफिन देते, तेच यूट्यूबवरती दाखवते, मुलाला सांभाळते, छान घराची क्लिनिंग करते, शिकावा तुझ्याकडनं, मोटिवेशनल हे ते. मी कमेंट्स वाचते की खरंच किती बनावटी दुनिया आहे, किती बनावट लोकं आहेत जी आपल्या प्रती खेचण्यासाठी ते कॉन्टेंट क्रिएट करतात तसे. मला अजूनही कळलं नाही की खरंच मेहनतीची अशी व्याख्या आहे का? हार्डवर्किंग आपला जो मिळाला आहे की कष्ट, मेहनत हे जे शब्द आहे ते अशांना लागू होतात का? ते मला अजून कळलं नाही. मग त्यांचं ते ग्लॅमर्स जपतात, छान मेंटेन राहतात. मग जी स्त्री धडपड करते, घरातलं पूर्ण आवरून घराच्या बाहेर पडते, ती ते खरं ग्लॅमर्स कुणाला दिसत नाही का? मग तेच मी म्हणते ना, ही सगळी बनावटी जी दुनिया आहे ना, ती लोकं आज फॉलो करतायत आणि तीच लोकं पुढे जात आहेत. आणि जी कष्ट करणारे म्हणतात ना, कष्ट करणारे माणसाची गाडी डुगू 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 चालते. तेच माझ्या बाबतीत झालं ना. मी माझ्या मुलाला डे केअरमध्ये ठेवते, मी माझ्या दोन पैसे जास्त कमवण्यासाठी आज अजून मी माझी स्टोरी सांगितली नाही आहे. मी जर माझी ज्या वेळेला स्टोरी सांगेन, आपल्या म्हणतात ना, आपल्या पायातली जमीन सरकेल अशी. पण मी माझा पर्सनल जे काही आहे मी कधीच सोशल मीडियावरती ना सांगणार, ना मला कुणी किती इन्सिस्ट केलं तरी नाही. कारण मी नेहमी मागच्या गोष्टींमध्ये अडकून बसत नाही, मी नेहमी पुढचा रस्ता पकडते. जर मी मागच्या गोष्टींमध्ये अडकत बसली तर मी कधीच पुढे जाणार नाही, ना माझी विचारसरणी बदलणार, ना माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार. मी त्याच्यातच अडकत बसेन. त्याच्यामुळे मी जे बोलतात ना, काय म्हणतो आपण, लोक सिम्पथी गेन करण्यासाठी किंवा ह्याच्यावरती करण्यासाठी, यूट्यूब चॅनल गेन करण्यासाठी ह्या जर सगळ्या गोष्टी करत असेल तर मी त्यातली नाही आहे. मी तसं करू शकत नाही, कारण माझ्याही आयुष्यात खूप काही गोष्टी घडल्यात, त्यातून मी कशी पार केली. आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त जास्त करून मी फायनान्शियली गोष्टी थोड्याशा सांगते, कारण मला असं वाटतं की त्यातून तुम्हाला काहीतरी ऐकायला, माझ्याकडनं शिकायला, म्हणजे भरपूर काही काही शिकायला, फक्त ऐकायला मिळावं. त्यातून तुम्हाला एखादा बोलतात ना, एक माणूस तर माणसाला तरी असं वाटलं ना की नाही, हिचं आणि माझं सेम आहे, आपण दोघी सेम ह्याच्यावरती चालू आहोत. फायनान्शियली गोष्टी असू देत किंवा जबाबदारी असू देत किंवा काय, खूप जणी आहेत ज्यांना घरचं सांभाळून मुलाला दुसऱ्यांच्या दारात ठेवून मी बघितलेत, आया रडतात तिथे मुलांना ठेवताना मुलं व्याकुळ होतात, नाकातून शेंबडं येईपर्यंत, डोळ्यातलं टिपल लाल लाल होईपर्यंत ती मुलं रडतात, तरी त्या आया सोडून जातात का? त्यांच्यावरती कुठली तरी जबाबदारी आहे म्हणून त्या सोडून जातात. आणि मी पण त्यातलीच आहे. फक्त देवाने मी एवढंच, मी देवाचे नेहमी नेहमी thank you बोलते, आयांशला नेहमी thank you म्हणते, कारण त्याच्या रूपाने त्याच्यात म्हणजे काय म्हणतो आपण, तो आम्हाला सगळं सांभाळून घेतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते. आणि आम्ही बाहेर पडतोय कारण आमच्यावरती खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, घर उभं करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपल्या हाताची पाची बोटं सारखी नाहीत, कुणा उन्नीस बीस आहेत. मग ते ॲक्सेप्ट करून चला आणि जे आहे त्यात समाधान चला. मी ह्या विचारांची आहे. जर तुम्ही मला बोलताय तुझ्यामध्ये ग्लॅमरस नाही आहे, म्हणजे खरंच तुम्ही ग्लॅमर्स कसं बघता, जे तोंडावर थोपतात, पैसे खर्च करून खूप काही गोष्टी करतात, त्याला तुम्ही ग्लॅमरस म्हणता.
आणि मी अजूनपर्यंत नऊ वर्ष झाली मी माझ्या स्वतःवरती पाचशे रुपयाची लिपस्टिक पण नाही घेतली. लिपस्टिक जाऊ दे, कधी खर्च नाही केलाय मी. सगळ्या ह्याच्यातून मी जाते. मी कुणाला बोलत नाही की खरंच ग्लॅमर्स नाही राहिलं पाहिजे किंवा असं अशातला भाग नाही. मी फक्त म्हणेन ह्या ह्या ज्या कमेंट्सवरती लोकं जे कॉन्टेंट असे क्रिएट करून जे गेन करतायत किंवा मोटिवेशनल म्हणून हे करतायत ना, ते खरंच ह्या व्याख्या त्यांना लागू होतात का? आणि जी लोकं जेन्युइन आहेत त्यांना तुम्ही अशा कमेंट्स करतात, तर कमेंट्स करताना विचार करा ना की त्यांना किती दुःख होईल, तो किती ह्याच्यातून म्हणजे ह्याच्यातून सफर करत असतो, किती आपली जर्नी कशी चांगली होईल, आपण कसं पुढे जाऊ, आपलं कुटुंब कसं पुढे नेऊ, ह्या माइंडसेटने चालत असतो आणि त्याला कुठेतरी तुम्ही डगमग डगमग डगमगवताय. मला खरंच अजून कळत नाही मी मी काय बोलू आणि कसं बोलू, कारण मी माझा जो मी माझी जर्नी मी माझ्या आईवडिलांकडनं बघत आली. मी खूप साध्या घराण्यातून मुलगी आली, स्लम एरियातून, झोपडपट्टीतून मी आली, जी खालती गटारं वाहतात, सगळं करतात. मी म्हणू शकत नाही की आम्ही छान, पण येस, आम्हाला आमच्या आईवडिलांनी छान राहायला शिकवलं, छान जगायला शिकवलं, कुणावरती हात पसरवायला नाही शिकवले, जे आहे त्याच्यात छान समाधानी राहायला शिकवलं. तुझ्याकडे जे आहे ते कोणाकडे नाही, ती लोकांची स्वप्न आहेत. ह्या माइंडसेटने आम्ही जातो. जे आज मी जगतीये, जे मी राहते, ते राहणीमान आज म्हणजे माझ्यापेक्षा जी लोकांना नाही आहे त्यांचं ते स्वप्न आहे. तर मी किती देवाची ऋणी असावे. मी देवाला आपण म्हणतो ना की मला माझ्याकडे आहे ह्या माइंडसेटने असावं माणसाने. आणि मी तेच आहे, माझ्या आईवडिलांनी मला तेच शिकवलं. आज कष्ट करतील ते आपल्या आईवडिलांनी केले, त्यां त्यांना आपण बोलू बोलू शकतो काय हार्डवर्क केले काय का. आई म्हणजे चार चार मुलांना सांडून शेतात जाणं, शेतातली कामं करून हे सगळं करणं, एवढंच की थोडंसं फरक होता लाईफस्टाईलमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ख खरी हार्डवर्किंग किंवा खरी सुंदरता ती त्याच्यात आहे. हे का कुणाला दिसत नाही का? कोण म्हणजे आम्ही म्हणत नाही की दिसलंच पाहिजे, पण कमेंट करताना थोडा विचार करा ना. मला एवढंच म्हणायचं आहे. मी रोज सकाळी उठते, माझ्या मुलासाठी काय करायचं, कसं न्यायचं, सगळ्या गोष्टी, सगळं शिफ्ट वगैरे अशा अदलाबदल होत असतात. ऑफिसमध्ये मी आठ तास घालवते, तिथेही वेगवेगळ्या प्रकारची माणसं येतात, वेगवेगळ्या विचारांची असतात, कारण आपण काम करत असतो, त्या कामावरती आपल्या गोष्टी होत असतात. ते सगळं म्हणजे बोलतात ना, ते सगळं हे करून पुन्हा एक छान चेहऱ्यावरती हास्य ठेवून आपण करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी जर करत असताना लोकांना त्या दिसत नाही, ते कुठे हार्डवर्किंग दिसत नाही आहे. तर मग खरंच ज्या मस्तपैकी पार्लरमध्ये जाऊन घरात बसून ऐशो आरामात मस्तपैकी घर सांभाळतायत, यूट्यूबवरती दाखवतायत आणि स्टायलिश राहतायत, तर त्या खरंच हार्डवर्किंग असतील का? मला अजूनही कळलं नाही ते.
गॉड नोज, जर असं काही असेल ना, तर मला असं वाटतं की मी मग माझं यूट्यूब चॅनल बंद करावं. म्हणजे माझ्या त्याच डोक्यात तेच होतं की खरंच असं जर दुनियेत होत असेल ना, तर मी ह्यातली नाही आणि मला बोलतात ना, चॅनल बंद करावं किंवा व्हिडिओज टाकावे नाही, कारण माझे व्हिडिओ फॅमिली बघते, माझ फ्रेंड सर्कल बघतात, आजूबाजूचे सराउंड सराउंडिंग लोकं बघतात आणि त्यांना जर्नी माहिती आहे मी कसा प्रवास करत असते. फक्त माझी एवढीच विनंती आहे तुम्हाला की त्याची त्याची जर्नी न बघता, त्याचं काय म्हणतात ते, तो कशातून म्हणजे कसं हे करतोय ते न बघता तुम्ही एखाद्याला असं कमेंट करताना अजिबात हे करू नका, डिमोटिवेट करू नका. आणि मी कुठल्याच कुणालाच असं बोलत नाही आहे, जे पण यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे टाकतात, मी कुणालाच असं काही बोलत नाही आहे की म्हणजे त्यांच्या व्हिडिओवरती जाऊ नका किंवा हे करू नका, ते करू नका, जे काय असेल. मी फक्त एवढंच म्हणे, कोणतंही कोणताही यूट्यूबर असेल किंवा काही असेल, त्याची जर्नी न बघता त्याला कुठलाही वाईट साईड कमेंट करू नका, मला एवढंच म्हणायचं आहे. बाकी मला याच्यातून काही बोलायचं नाही आहे आणि मी माझा प्रवास स्टार्ट करणार. मला कुठेतरी बोलायचं होतं, तरी पण मी काही शब्द माझे दबवलेत, मला पार नाही करायचे त्याच्या फार म्हणून असो. आणि ठीक आहे, अशा लोकांना मी पण काही करू शकत नाही, कारण की त्यांची विचार करण्याची जी ही आहे त्यांच्यापर्यंत इथपर्यंत पण पोचू शकत नाही की जर त्याला तसं प्रत्युत्तर द्यायचं असेल तर. तर असं तो तो माझ्या रक्तातलाही भाग नाही आहे. असो, ज्याचे कर्म त्याला, मी काय बोलू शकत नाही. तर चला, आता मला ऑफिसला सुद्धा निघायचे आहेत, पावणे नऊ पावणे नऊ वाजले आहेत आणि दीपक आहे, अयांशला सोडेल. I hope ह्याच्यातून बऱ्याच साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील आणि ज्यांना सपोर्ट करायचं त्यांनी करा, ज्यांना नसेल करायचं त्यांनी नका करू. मी कोणाला काहीच बोलणार नाही. चल, बाय.